हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
आविष्कारच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी होत असतो. आता एक उपक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे खानदेश नाट्य महोत्सव. खानदेश नाट्य महोत्सवाचा पहिला महोत्सव हा दोन हजार दहा साली आयोजित करण्यात आला होता. आज हे त्याचं चौदावं वर्ष आहे. सातत्याने असे चौदा वर्ष झाले खानदेशात नाट्य महोत्सव आयोजित करणारी आमची संस्था आहे. इतरही संस्था अनेक उपक्रम आयोजित करत असतात, चांगलं करत असतात. पण या महोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की हा महोत्सव तीन दिवसांचा असतो. या तीन दिवसांच्या महोत्सवामध्ये पुण्या मुंबईची आणि बाहेरची आणि स्थानिक नाटकं आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली नाटकं आम्ही इथे बोलवत असतो, जेणेकरून इथल्या सगळ्या लोकांना, प्रेक्षकांना, रसिकांना नाटकांमध्ये नवनवीन काय उपक्रम सुरू आहेत, कुठले कुठले प्रयोग सुरू आहेत हे त्यांना पाहायला मिळावं. नाटक ही कला खूप पेशन्स असणाऱ्या लोकांची आहे. प्रेक्षकही पेशन्स त्याचे असले पाहिजे ते पाहण्यासाठी आणि करणाऱ्यांनाही. अटेन्शन स्पॅन कमी झाला आहे, तीन मिनिटाच्या वर कोणी पुढचा व्हिडिओ पाहत नाही. पण हे व्हिडिओ आपल्या कायम स्मरणात राहत नाही. नाटक मात्र चिरकाल स्मरणात राहतं, कारण ती परफॉर्मिंग आर्ट आहे, समोरासमोर सादर होणारी जिवंत कला आहे. या जिवंत कलेचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही रसिकांना आवाहन करतोय की एक ते तीन मार्च रोजी श्रीकृष्णचंद्र सभागृह, ज्याला आम्ही नाटककार राहुल बनसोडे यांचं नाव दिलं आहे, नाटककार राहुल बनसोडे नाट्य परिसर असं त्या परिसराला नाव दिलेलं आहे, त्या परिसरामध्ये हा महोत्सव होणार आहे. एक मार्चला सकाळी साडेदहा वाजता याचं उद्घाटन आहे. माननीय मोहनभाऊ फालक याचे अध्यक्ष आहेत आणि अश्विन कुमार परदेशी जे ओबेनॉलचे फाउंडर आणि संस्थापक आहेत ते या स्पर्धेचं उद्घाटन करणार आहेत, ओबेनॉल फाउंडेशनचे संस्थापक. तर आणि इतरही मान्यवर यावेळी उपस्थित आहे. उद्घाटनानंतर लगेचच एक बालनाट्य सादर होणार आहे, त्यात जवळपास तीस पस्तीस विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. उत्तम बालनाट्य आहे. त्याच्यानंतर लगेचच एक आमची स्थानिक एकांकिका आहे, आमच्याच संस्थेची एकांकिका आहे. उमेश गोरदे त्याचे दिग्दर्शक आहे, हनुमंत सुरवसे त्याचे लेखक आहेत आणि नाहटा कॉलेजची विद्यार्थी जे आहेत आता हल्लीचे ते मुलं त्यात काम करत आहेत. अशा सकाळच्या सत्रातला हा दोन ते अडीच तासाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रमही आपण आवर्जून पाहावा. त्याच दिवशी म्हणजे एक मार्च रोजी संध्याकाळी पहिलं नाटक सादर होणार आहे. ते पुण्याची आजकाल या संस्थेची निर्मिती असून या नाटकाचं नाव आहे खरा इन्स्पेक्टर मागावर. तर हे नाटक विनोदी नाटक आहे, हे लोकांनी आवर्जून पाहावं. त्याच्यानंतर तो राजहंस एक नावाचं नाटक आहे. हे नाटक महाराष्ट्रभर काय संपूर्ण भारतभर गाजतं आहे. अतिशय उत्तम नाटक आहे. अनिता दाते आणि प्राजक्त देशमुख यांनी याच्यात भूमिका केलेल्या आहेत आणि दत्ता पाटील, सचिन शिंदे, दत्ता पाटलांनी लिहिलं आहे, सचिन शिंदे यांनी दिग्दर्शित केलेलं आहे. उत्तम नाटक आहे. दुसऱ्या दिवशी व्हाया सावरगाव खुर्द हे विनोदी नाटक आहे. हे पुण्याची निर्मिती आहे. त्याच्यानंतर लगेच कडेकोट कडेलोट नावाची ही रत्नागिरीची निर्मिती असलेलं नाटक आहे. अतिशय उत्तम विनोदी नाटक आहे. दोन्ही विनोदी नाटक आहेत. तिसऱ्या दिवशी नाट्य परिसंवाद संवाद आयोजित केलेला आहे. या परिसंवादामध्ये हौशी नाट्य चळवळ ही स्पर्धेत अडकली आहे का या विषयावर खानदेशातील जुने नवे सगळे रंगकर्मी याच्यात सहभागी होणार आहे. आणि त्याच्यानंतर लगेचच आमच्या संस्थेची निर्मिती असलेली आणि मानसरंग उपक्रमात जिची निवड केलेली आहे महाराष्ट्रातून, त्या असं एक दीर्घांक आहे, त्याचं नाव आहे अस्तित्वाची खिचडी. या दीर्घांकाचा म्हणजे या नाटकाचा प्रयोग होणार आहे. याही प्रयोगाला तुम्ही आवर्जून उपस्थित राहा. एकूण सात नाटकं आहेत आणि सोबतच या नाटकाच्या ची प्रा या नाटकाचं जे महोत्सवाचा उद्घाटन जे आहे किंवा प्रारंभ जे आहे ते आम्ही उद्याच्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेला शॉर्ट फिल्म फेस्टिवल आयोजित करून करत आहोत. तर या फेस्टिवललाही आपण उपस्थित राहा. या संपूर्ण महोत्सवात आम्ही आदरणीय नानासाहेब देवीदास गोविंद फालक यांचं स्मरण करत असतो. ओबेनाल फाउंडेशनने याला प्रायोजकत्व दिलेलं आहे आणि उत्कर्ष कलाविष्कार याने आयोजन केलेलं आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की या महोत्सवाला अवश्य अवश्य उपस्थित राहा आणि आनंद घ्या.
सर्व पालकांना मी अशी विनंती करेल की मोबाईल ॲडिक् ॲडिक्टेड झालेले आपले जे काही पाल्य आहेत यांना काही काळ का होईना या सांस्कृतिक चळवळीचा हिस्सा बनवण्यासाठी, तसे संस्कार करण्यासाठी, कलागुण गुणांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी आवर्जून या ठिकाणी उपस्थिती द्यावी की जेणेकरून आपल्या मुलांवर जिवंत कलेचे आणि नवीन प्रवाहाचे त्या ठिकाणी संस्कार होतील. तर एवढीच या ठिकाणी मी एक उत्कर्षचा सभासद म्हणून आपल्याला विनंती करतो.
मी राजपाल सिंग राजपूत. चौदाव्या खानदेश नाट्य महोत्सवाअंतर्गत उत्कृष्ट कलाविष्कारने छायाचित्रण प्रदर्शनीचे पण आयोजन केलेले आहे, जे की एक ते तीन मार्च जे काही आपलं नाट्य महोत्सवाचं मुख्य स केंद्र आहे श्री श्रीकृष्णचंद्र सभागृह, त्या ठिकाणी ही छा छायाचित्रण प्रदर्शनी असणार आहे. संध्याकाळी सहा वाजतापासून तर रात्री नऊपर्यंत ती वेळ असणार आहे. तरी सर आणि याच्यामध्ये जवळपास दहा आपल्या जळगाव जिल्ह्यातील दहा नामवंत आणि दर्जेदार छायाचित्रकारांनी त्यांची छायाचित्र पाठवलेली आहेत. तरी मी सर्व रसिकांना विनंती करतो की त्यांनी देखील या छायाचित्र प्रदर्शनीचा छा छायाचित्र प्रदर्शनीला भेट देऊन त्याचा आनंद घ्यावा, आस्वाद घ्यावा आणि त्यालाही प्रवेश निशुल्क आहे. तरी पुनश्च सर्व रसिकांना मी विनंती करतो की त्यांनी या नाट्य महोत्सवाअंतर्गत असलेल्या डॉक्युमेंटरी, फिल्म शो प्लस नाटके आणि छायाचित्र प्रदर्शन या तिन्ही गोष्टींचा आस्वाद घ्यावा.
हा चौदावा खानदेश नाट्य महोत्सव आहे. ओबेनॉल फाउंडेशनने आम्हाला यावेळेस मुख्य प्रायोजकत्व दिलं आहे, त्यामुळे आम्ही दर्जेदार नाटकं यावेळेस घेऊन आलो आहे. तीन दिवसात जवळपास सात नाटकांचं एक पर्वणी नाट्यरसिकांना मिळणार आहे. त्याचा सर्व नाट्यरसिकांनी आस्वाद घ्यावा असं मी आपल्या माध्यमातून सर्व नाट्यरसिकांना आवाहन करेल. आणि सव्वीस तारखेला आमची एक शॉर्ट फिल्म फेस्टिवल आहे या नाट्य महोत्सवाअंतर्गतच, त्यात देखील आम्ही नावाजलेल्या दिग्दर्शकांच्या शॉर्ट फिल्म दाखवत आहोत, त्याचा देखील सर्वांनी आस्वाद घ्यावा. प्रसिद्धी प्रमुख म्हणून मी आपल्यासमोर येत आहे, तर माझं पुनश्च एकदा सर्व नाट्यरसिकांना हेच आवाहन असेल की प्रवेश विनामूल्य आहे, त्यामुळे सर्वांनी आवर्जून चांगल्या निर्मितींचा आस्वाद हा घ्यावा. धन्यवाद.
शिवरायांचा मावला भला, जनतेला हा नेता लाभला, साऱ्यांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नावाला आला. आहे मनान साधा अशी दादाची अदा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.